आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.
महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी बजावला मतदानाचा हक्क. पनवेलचे महायुतीचे उमेदवार प्रशांत ठाकूर यांनी मतदानाचा अधिकार बजावला आहे. पनवेल महापालिकेच्या नूतन गुजराती शाळेत सहकुटुंब त्यांनी मतदान केले आहे. राज्यात विकासाकरिता मतदान होत आहे. संपूर्ण देशाला विकासाची चालना मिळावी त्याच दिशेने मतदान केले जाईल, असे यावेळी त्यांनी बोलताना सांगितले. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राच्या विकासासाठी मतदान होतं याची मला खात्री आहे. ज्याप्रमाणे महाराष्ट्रात विकासाला चालना मिळावी म्हणून मतदान होतं, तसंच या पनवेल मतदारसंघामध्ये देखील सर्वसामान्य जनता या महाराष्ट्राच्या विकासासाठी महायुतीला पुन्हा एकदा निवडून देतील याची मला खात्री आहे.